आपण बनवतोय ऑम्लेट सँडविच. उभा चिरून घेतलेला कांदा इथे बघू शकता तुम्ही. एक अंडा आपण फेटून घेतला आहे, त्यात हिरवी मिरची आणि थोडंसं मीठ ॲड केलं आहे. केचप आणि मायोनीज याचं मिक्सचर आपण रेडी करून ठेवलेलं आहे. सँडविच ब्रेड जो लागतोय तर तो तुम्ही बघू शकता, आपण थोडासा बटरवर छानपैकी ब्रेड हे भाजून घेतलेले आहेत. आता ब्रेड भाजून घेतल्यानंतर त्याला आपण मायोनीज आणि केचप याचं मिक्सचर जे आहे तर ते लावून घेणार आहोत आणि त्याच्यावरती आपण कांदा जो आहे तो स्प्रेड करणार आहोत. ऑमलेट आपण रेडी करून घेतोय ऑमलेट सँडविचसाठी. तर ऑमलेट जे आहे तर हे चांगलं <clears throat> छान होतं आहे आपलं रेडी. आता हे जे ऑमलेट आहे तर त्याचे आपण इक्वली 4 पार्ट्स करायचे आहेत. बघू शकता तुम्ही ऑमलेट चांगलं झालं आहे आपलं. आता जसं की आपण हे सँडविच ब्रेड रेडी केलेले आहेत तर हे जे सँडविच ब्रेड आहेत त्याच्यावर कांदा स्प्रेड केल्यानंतर ऑमलेटचे 4 इक्वल पार्ट्स करून आपण ते सँडविच ब्रेडवर प्लेस करणार आहोत. सो हे आपले प्लेस केल्यानंतर हा जो सँडविच आहे तर तो आपण थोडासा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत शेकणार आहोत. बघू शकता. आता हा जो सँडविच आहे तर तो थोड्याशा खमंग तुपामध्ये थोडंसं तुपाचा हात लावून आपण भाजू शकतो किंवा तुम्ही थोडंसं बटर पण त्याला लावू शकता. सो आपलं हा जो सँडविच ब्रेड आहे तर तो आपण अशा पद्धतीने छानपैकी खरपूस सोनेरी होईपर्यंत भाजलाय. बघा किती सुरेख रंग आलाय. आता हा असा कट करून तुम्ही खायला घेऊ शकता. नक्कीच तुम्हाला ही रेसिपी आवडेल. मंडळी, मला तर हे ब्रेड सँडविच जे आहे ऑमलेट सँडविच खूप आवडतं आणि नक्कीच तुम्हाला ही रेसिपी आवडेल. एकदा ट्राय करून बघा आणि कॉमेंटमध्ये मला नक्की कळवा तुम्हाला कसे वाटली माझी रेसिपी. नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.